ओम नमः शिवाय. मागील दोन एपिसोडमध्ये आपण आदियोगी आणि ईशा फाउंडेशनबद्दल माहिती करून घेतली. आज आपण कोयंबतूरच्या एका मंदिराला भेट देणार आहोत. तर चला व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. रूममधून दिसणाऱ्या अशा सुंदर नजाऱ्याने आमची सकाळ झाली आणि खूप फ्रेश मॉर्निंग झाली आणि आम्ही सुरू झालो तयारी करायला, कारण आज होता आमच्या शांभवीचा बर्थडे आणि आम्ही त्याच्या प्रिपरेशनमध्ये लागलो आणि लगेचच आम्हाला निघायचं होतं पुढे जाण्यासाठी. सो आम्ही आता बर्थडे सेलिब्रेट करतोय.
Birthday dear Shambhavi, happy birthday. अब जाओ उधर से जाओ. May God bless you, may God bless you. Happy birthday dear Shambhavi, happy birthday to you.
ये
आमचं फार दिवसांपासून चाललेलं होतं येण्याचं, खूप वर्षांपासून, आणि आज आम्ही फायनली आलो आहोत because of this cute girl. जिचा आज बर्थडे आहे शांभवीचा आणि अं, तिच्यामुळे आम्ही आज कोइंबतूरला येऊ शकलो, आमचा प्लॅन झाला. So happy birthday Shambhu and let's go somewhere. आम्ही आज एखादी स्पॉट कव्हर करू आणि लगेच आम्हाला जायचं आहे एअरपोर्टला because लगेच फ्लाईट आहे आपली.
बर्थडे सेलिब्रेट करून खूप छान ब्रेकफास्ट करून आम्ही फायनली आमच्या हॉटेलला गेलो.
चलो बाय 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 कर दो सब, बाय कर दो.
चलो चलो, बाय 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 टाटा का टाटा का शांभवी, टाटा का टाटा.
ये टाटा कर, बाय बाय, बस हो गया.
आणि फायनली आम्ही निघालो पुढे जाण्यासाठी. बॅग पॅक करून बॅग गाडीमध्ये ठेवून आम्ही निघालो पुढे जाण्यासाठी. आमची शांभवी बर्थडे गर्ल तिची ट्रिप फुल एन्जॉय करत होती, मस्त मागे बसत होती, पुढे जात होती आणि फुल टू एन्जॉय सुरू होता तिचं. फोटोजला पोज देत आणि मामासोबत मस्ती करत शांभवी तिची ट्रिप एन्जॉय करत होती. आम्ही जात होतो पुढे एका मंदिरामध्ये. आम्हाला ॲक्च्युली तीन ऑप्शन होते, त्यापैकी आम्ही हा एक चूज केला होता because आमचा फ्लाईट टायमिंग बघता आम्हाला जास्त ठिकाणं एका वेळी करणे पॉसिबल नव्हते. सो आम्ही एक चूज केला आणि आम्ही तिथे निघालो. आजूबाजूचं निसर्गरम्य वातावरण, पूर्ण सगळीकडे जिकडे बघावं तिकडे हिरवळ आणि सुंदर नेचर.
थोडी ट्रॅफिक होती, थोडी म्हणजे थोडी जास्तच होती. काही ठिकाणी तुम्हाला गाडी लावून तिथून पायी जरी गेलो असतो तरी तिथे फास्ट पोहोचलो असतो. त्यापेक्षा जास्त आम्हाला बाय कार वेळ लागला, बट आम्हाला ऑप्शन नव्हता, आम्ही बाय कारच जाणार होतो वरती. सो थोडं लेट झालं, त्याच्यामुळे आम्ही थोडं फास्ट फास्ट दर्शन घेऊन आम्हाला परत निघायला पण लागलेलं. बट फायनली आम्ही ट्रॅफिक पार करून येऊन पोहोचलो एंट्रीच्या ठिकाणी, जिथे एंट्रीला आपल्याला काहीतरी तिकीट भरायला लागतं. त्यानंतर जो रस्ता आहे तो पूर्ण मोकळा होता आणि खूप सुंदरही होता. पूर्ण ट्रॅफिक ती अचानक नाहीशी झालेली.
खूप साऱ्या ट्रॅफिक नंतर आपण पोहोचलेलो आहोत मधुमलाई ह्या टेम्पलला. तर आपण आता वरती जाऊया आणि दर्शन घेऊया. आज आम्हाला येताना खूप ट्रॅफिक लागली मेन एंट्रन्सपर्यंत आणि तिथून मग पुढे खूप छान सुंदर रस्ता आहे. तिथे जास्त काही गर्दी नाही होती. जर तुम्ही वॉक करत यायचं असेल तुम्हाला तर खालून स्टेअर्स पण आहेत, खाली तुम्हाला पार्किंग आहे, पहिलेच दिसेल तुम्हाला. तिथून काहीतरी ट्वेंटी मिनिट्स की अर्धा तासपर्यंत तुम्हाला वॉक करत स्टेअर्सने जावं लागतं. पण आपण आता वरपर्यंत गाडी आणलेली आहे. पार्किंग चार्जेस फिफ्टी रुपीज आहेत. सो आपण चला जाऊयात तिकडे, ते माझ्या मागे मंदिर दिसतंय, जाऊयात, स्टेअर्स चढूयात.
मरुधमलाई, मरुथामलाई ही अशी अनेक नावं असणारं हे एकमेव मंदिर. हे आहे कार्तिक स्वामींना डेडिकेटेड. कार्तिक स्वामींचा एक अवतार मुरुगन. मुरुगनचे हे सात अवतारांपैकी सहाव्या अवताराचं हे मंदिर आहे. तर आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया.
कार्तिक स्वामींचं मंदिर आहे आणि प्रसादात ते भस्म देत आहेत. तर आपण भस्म लावून घेऊया आणि इथे खूप सारे मंदिर आहेत, तिकडे जाऊयात पुढे.
मिळालेली रक्षा डोक्याला लावून, काही थोडीशी जिभेला लावून आम्ही पुढे निघालो. मंदिर हे खूप सुंदर होतं, त्याचं बांधकामही खूप सुंदर होतं. ॲक्च्युली हे बाराव्या शतकातील हे मंदिर आहे, जे पूर्णपणे कार्तिक स्वामींना डेडिकेटेड आहे. तर आपण आणखी काही मंदिरं होते तिथे छोटी मोठी, तर तिथे जाऊन आम्ही दर्शन घेतलं. ड्रेस कोड आहे शॉर्ट्स, त्याचप्रमाणे टी शर्ट्स इथे अलाउड नाही आहे. जर तुम्हाला मंदिरात यायचं असेल तर एक डिसेंट ड्रेस घालून यावं लागेल. हे जे दिसतंय ते आहे ते मंदिर. इथे काही बांधकाम सुरू आहे आणि त्याचप्रमाणे त्याच्यासमोर, अगदी समोर जे आपण कुतूहलाने बघत होतो ते हे गेट. इथून फक्त एक्झिट आहे, एंट्री नाही आहे इथून. एंट्री आपली दुसऱ्या साईडने होती. हे एक्झिट गेट, त्याच्यातून उतरून आल्यानंतर आपल्याला तिथे प्रसाद पण मिळतो. तर खिचडीसारखा प्रसाद असतो, म्हणजे मसाले भात, तर तो आम्ही घेतला. आम्ही म्हणजे दोन मिळून एकच घेतला, कारण की आम्हाला तिथे खायचं नव्हतं, आम्ही जाऊन पुढे खाणार होतो. मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे, इथून तुम्ही जिकडे बघाल तिकडे तुम्हाला खूप सुंदर असं सीनरी दिसेल, खूप छान असं नेचर दिसेल. तर ते नेचर बघत आणि ती सीनरी एन्जॉय करत आम्ही खाली उतरत होतो आणि पुन्हा जात होतो आमच्या गाडीकडे. मंदिरातून निघून एअरपोर्टजवळ आल्यानंतर आम्ही एका हॉटेलला थांबून तिथे खूप छान भरपेट असं जेवण केलं. जेवण म्हणजे सर्व प्रकार आम्ही तिथले ट्राय केले. त्याचप्रमाणे त्यानंतर पुन्हा एक स्टॉप घेतला, तिथे जाऊन आम्ही पिझ्झा खाल्ला. त्यानंतर पुन्हा आम्ही सॉफ्टीज घेतल्या आणि आम्ही जाऊन पोहोचलो फ्लाईटला, म्हणजे एअरपोर्टला. तर आमची फ्लाईट होती डिले झालेली होती, बराच वेळ डिले झाली, सो आम्हाला एअरपोर्टलाच टाईमपास करायला लागला. आणि फायनली आमची फ्लाईट आली आणि आम्ही चेक इन करून आमचा टेक ऑफ झाला. रात्र झालेली होती, अंधार झालेला होता आणि खाली इतकं सुंदर नजारा दिसत होता. पूर्ण लाईटच लाईट, पूर्ण कोयंबतूर आपल्याला तिथून दिसत होतं विंडोमधून. तर खूप सुंदर असं वाटत होतं. ते बघत आम्ही येऊन पोचलो मुंबईत.
तर पोहोचलेलो आहोत आपण मुंबईला आणि आमची ट्रिप खूप छान झालेली आहे. पटापट तुमच्यासाठी मी हा व्लॉग लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवते आणि आता घरी जाते आणि आरामात झोपते. माझा उद्या श्रावण सोमवार लास्टवाला पोळा, तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच दिसणार नाही, तर मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवते. पण बिलेटेड हॅपी पोळा आणि चला मग बाय बाय, गुड नाईट, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
ही सिरीज इथेच संपते आहे. अशीच एखादी नवीन सिरीज तुमच्यासाठी नक्कीच लवकरात लवकर घेऊन येईल. फायनली खूप साऱ्या मेमरीज घरी घेऊन आम्ही पोचलेलो आहोत मुंबईला आणि जातो आहोत घरी. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय.